सोफा बिफा पुसून घेऊन आम्ही कवर घालून कंप्लीट केलेलं आहे.
43 आहे ना.
साहेब आमचे इकडं टेलर बनलेले आहेत. <laughs> माझ्यापेक्षा मोठे टेलर आहे त्यांनी. डॉलूचा NCCचा ड्रेस अल्टर कराल्यात. ते कट करायचं नाही, हात शिलाई घालायची आहे त्याच्यामुळं ते कराल्यात. आणि डॉलू काय करणार आहे? डॉलू कुठे गेली? डॉलू इकडे. डॉलूनं आणून ठेवलेले आहेत सोफ्याच्या कवर. आज गुरुवार असल्यामुळे ती कवर चेंज करणार आहे इकडं. म्हटलं कर सगळ्या कवर चेंज, बरेच दिवस चेंज केलेले नाहीत. अजून हे इकडं काय लग्न आहे का काय माहिती, बहुतेक लग्नच असणार आगरी लोकांचं. आगरी लोक डान्स करायला, आगरी कोळी. डॉलू आधी की नाही सगळ्या कवर काढून घे बाजूला आणि मग त्या कवर घाल. ओके. आणि जाऊन फुलं पण आणायची तुला, पूजा करायची आहे ना, केळी आणि फुलं घेऊन ये जा. हां, आणि दूध. <laughs> आज की जरा <laughs> जाऊन आमची मदत करते बरं का. आल्यापासून बिचारी भांडी बिंडी घासू लागते मला, झाडू मारू लागते, कधीतरी पोछा पण मारते ना डल. करते बिचारं काम, कधी कधी करते, लई सांगायला लागते 10 वेळा. एक गोष्ट 10 वेळा सांगितल्यावर 11व्या वेळी ऐकते, पण ऐकते. चल करून घे. आम्ही थोडे भांडी घासते, जराशी भांडी राहिल्यात, सगळं काढून घ्या. ते बाळा युनिफॉर्म इकडे ठेव बाजूला. हां, NCCचं इकडे ठेव, नंतर आत तर ठेवून येते. कवर झालेले आहेत काढून. हां, ते पण काढ. त्याला परत गाठ घाल, कारण ती मशीनमध्ये की नाही डलो धागा निसटते त्याचा.
आहे कशी याची गाठ?
आहे पण निसर्गाठ बांधले बघ.
अशा प्रकारे छानसा सोफा बिपा पुसून घेऊन आम्ही कवर घालून कंप्लीट केलेला आहे <laughs> डलून आमच्या. डलू आता हे मशीनमध्ये टाकून ये, पळ, उचल उचल उचल. थोडंसं चंदन घाल. इथे मी हळदीचं लेपन करून घेणार आहे.
ह्याच्यात
हां, ही हळद आहे आणि थोडंसं चंदन घाल त्याच्यामध्ये. तेवढं नाही, जरासं उगाच. घाल, चालतंय, घाल. थोडंसं पाणी घाल. हां, बस बस, मिक्स करते आधी.
जास्त आलं वाटतं.
नाही नाही जास्त घाल,
पहिल्यांदाच घालायचं बाळा.
चालतंय. पातळ झालं तर ते पूर्ण याला उंबरट्याला पूर्ण लावायचं आहे गं.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे. असं असं होत असं उंबरट्याला.
कधी पण रोटी बनवताना काही पण करताना पाणी कमी घालायचं.
अजून पातळ कर. असं हो तिकडपर्यंत, म्हणजे तुला सरकवता येईल. हो तसं. हां, सरकव सगळीकडं, पुसत जा असं. हां, आपण शेणानं कसं सारवतो तसं करायचं. हां, असं
15 मिनिटं लागेल निघायला.
स्क्वेअरमध्ये पूर्ण कर.
मला जरा एक काम होतं जरा.
पोरांना पण माहिती व्हायला पाहिजे ना काय काय करायला लागतंय, कसं करायचं ना. डलो आवडतंय का तुला? उगाच करायले. थोडी थोडी आवड आहे का जास्त?
थांबणार आता तुम्ही का जाणार आहात?
काय माहिती.
हां, इकडे सगळीकडे कर असं. हां, पुसा. आणि आता स्वस्तिक काढ. इथं जसं स्वस्तिक काढलं होतं ना इकडं आणि इकडं काढ ना, त्याच्यावरती दिसेल की.
दिसत नाही ते.
तुला नाही यायचंय? बघू, आजीकडे जाऊन जातो, मला काम आहे. हा, मी आजीला सोडतो ना तुला. का रे? अरे बेटा, मला काम आहे बेटा.
थोडं छोटं काढ ना.
दिसतंय तरी, दिसालय.
हो.
इकडं बरोबर आलं बघ. जरा मोठी झाली पण असू दे, चालायचं. इकडे पण दोन रेषा काढ बाळा.
बस. तर आमची डॉलू रांगोळी काढणार आहे. माहीत नाही रांगोळी कसली काढणार आहे, पण काढणार आहे. तर रांगोळी काढते आहे मी इकडं. रांगोळी काढताना मी पहिल्यांदा श्री काढते. कधी पण ती सवय आहे मला लहानपणापासून, पहिल्यापासून मी जेव्हापासून रांगोळी काढायला शिकले तेव्हा पहिल्यांदा मी आधी श्रीच काढायची आणि तीच सवय मला आहे. तर मी वेगळी रांगोळी काढणार होते, तर आमचे साहेब बोलले की मंगल कलश काढ. तर मंगल कलश आता कसा काढायचा, ही तर 5 ते 5 ही रांगोळी आहे, 5 ते 5 टिपक्यांची. तर मी काढत आहे इकडं मंगल कलश, साधा सोपा आहे. आम्ही लहान असताना खूप वेळा ही रांगोळी काढायची आणि डॉलला पण रांगोळी कॉम्पिटिशनसाठी तिच्या शाळेत असताना मी ही रांगोळी शिकवलेली आणि तिचा नंबर आलेला आहे, पहिला नंबर. तर तुम्हीही मंगल कलश काही वेगळा काढत असाल तर बघा, पण ही 5 ते 5 टिपक्यांची रांगोळी आहे. अशी ही मंगल कलशची रांगोळी मी घातलेली आहे. कशी वाटते? असं व्हाईट नसतं काढायचं. हां बरोबर, हां चालतं. तर या बाजूला येल्लो टाक. शुभलाभ पण लिहून कंप्लीट केलेली आहे रांगोळी. डॉली आमची की नाही तिच्या एका मैत्रिणीला सांगत होती की घागरा घाल, <laughs> आणि ते ऐकून की नाही मी डॉलीचा घागरा घातलेला आहे. हा डॉलीचा घागरा आहे आणि म्हटलं असाच पडून होता, म्हटलं घालावं एखाद दिवस काय होते, साडीच आपण नेहमीच नेसतो. आणि ओढणी थोडी अशी घेतली कारण मग पूजेला बसायचं आहे थोडंसं. आता मी मस्त पोथी वाचून घेते, देवाची पूजा वगैरे. तर पोथी वाचायचं आणि आरती करायचं आहे आणि सगळेजण येतील आता, पटकन करून घेऊया. तर कशी दिसाली मी? <laughs> असं काही जास्त नाही, कसं बसं तयार झाली अशी पटकन. तर लक्ष्मीनारायणाची ही छोटीशी मूर्ती मी चामुंडेश्वरी मंदिर जे आहे म्हैसूरचं तिथून आणलेली आहे. मला खूप आवडते ती, खूप छोटीशी आहे पण इतकी सुरेख आहे ना, अगदी आखीव रेखीव आहे. आणि ही माझी छोटीशी अशी पूजा मी असं काही मी मुकुट वगैरे असं काही करत नाही, म्हणजे असं ते मुकुट वगैरे लावतात ना देवीचं वगैरे नाही, साधा आपला कलश पुजते आणि पानं वगैरे असंच असते, काही साधं काही जास्त काही करत नाही. साधी पानंच घालते मी, डहाळे पण तोडत नाही, फक्त पानं आणते 5 पानं आणि अशी साधीशी पूजा करून घेतलेली आहे मी. तुम्हाला कसं वाटतंय? आणि देवाला नैवेद्य आज की नाही नैवेद्य नाही आहे, कारण की आज आहे एकादशी, त्याच्यामुळे मी फक्त दूध दाखवणार आहे, केशरचं दूध, आणि मग सकाळी नैवेद्य दाखवेल जेव्हा मी पूजेचं udyapan करेल, म्हणजे सकाळी जेव्हा पूजा आपण ही काढू तेव्हा. चौकशी करण्याकरता लक्ष्मी रूपात युधिष्ठिरला प्रश्न विचारले, आपण कोण, आपले नाव काय, आपण कोठून आलात, आपले राणीसाहेबांच्याकडे काय काम आहे. लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे. मी येथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते, ऐक. तुमची सुरतचंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य दरिद्री होता, त्यामुळे नवरा बायकोंचे वारंवार तंटे होत असत. एके दिवशी भांडण करून ती नगराबाहेर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, न्याय माझे.
मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे. आमच्या लाईट अर्धी निम्मे लागतच नाही.
झाली का तुमची पूजा?
झाली की पूजा झाली, आत्ताच झाली.
छान दिसतो ड्रेस.
डॉलीचा हो, डॉलीचा या.
माहिती आहे ना.
तू लाईट लाव ना.
साडी नेसायचा हे आहे.
कंटाळा.
फॅन लावू का जरा?
हा, ते आत्ता झाले आणायचं ते. अहो आमची डालू पण एक की डालू, डालूचं पण घेऊ.
तुम्ही कधी कधी जायचं आणि कधी यायचं?
जाऊन आला सगळ्यांच्या.
मग तुमचं लास्ट आहे. 7 वाजता निघाला.
डालू या.
मांडी घाल.
तर डालू म्हणजे घरची लक्ष्मी ना, तिचं पहिलं करायला पाहिजे.
मांडी घाल.
ती आहे म्हणून इथं. बघ तुझ्या इथे थोडं सगळं कुंकू पडलं.
असते का दरवर्षी डिसेंबरला? असते ना. हा, असतेच ना.
जरा
तिला नवल वाटलंय, ती हसत बसली.
तर पाय पडतो की.
दे ग आशीर्वाद. काय देते आशीर्वाद?
मी चांगली वागते असा आशीर्वाद दे. दे ना की तुला.
करू. एक मिनिट, यहाँ चप्पल विचार केला, म्हटलं सरळ असं करून टाकू दे.
चांगली काढली की रांगोळी, छान काढली की रांगोळी.
चप्पल यहाँ रखी क्या मैंने?
नाही देखो उधर कहीं होगी.
नहीं नहीं.
यहाँ पर किया है आपने.
चल बोंद्रे टाकून दाखव आधी कशा दिसतायत. क्यूट दिसतायत, छान मांडली
गरम किती होते, सकाळपासून थंडी भरलेली.
हळदी कुंकू कुठं आहे?
हळदी कुंकू इकडे. मी साखर द्यायचंच विसरते, हळदी कुंकू करते विसरून जाते.
साखर ना.
आणले त्या दिवशी. हे घ्या,
छान असा सुगंध आहे कापूरदानी. हो, राहू दे, हळदी कुंकू द्या आधी, राहू दे काय सगळ्यांच्याकडे जाऊन
खा खा. मला भूक लागली ना, काहीच सुचत नाही. काहीच खाल्लं नाही सकाळपासून, एक कॉफी पिली.
का आपण जेवायचं ना.
कामं तेवढी आहेत. तिकडचं पसारा आणलाय ना, परत तो धुवा, परत ठेवा जागेवर.
पण कार्यक्रम छान झाला. यांच्याकडे वास्तुशांतीचा कार्यक्रम झाला, वास्तुशांती याचा गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेचा.
मस्तीला.
तुम्ही हळदी कुंकू करताय ना दरवर्षी? वाहन देतात दोघांना. पुत्रवती भव. दिवा बळा बरं सगळं वहिनीचा दिवा काय काय म्हणायचं वहिनी याला, ह्या दिव्याला काय माहिती. एक या बाजूने घे. हा किती छान दिसते पण ना, रांगोळी ठेवायला सुरेख आहे. त्याला घंटी पण आहे काय? थांब रे बाळा, घंटी पण आहे. काहीतरी मग काहीतरी नाव असेल या दिव्याचं, जसं लक्ष्मी दिवा वगैरे असतो तसं ना.
ते पण मी मागवले, पण कधी वापरलेच नाही अजून.
Thank you. गजरा पण आहे तरी मला लावते बाई जरा.
आता बस केलं.
हां
रांगोळी मस्त झाली.
कलश कलश काढलाय.
छान आहे. मला सगळीकडे थंडी काय वाजते.
आमच्या इथे नाही वाजणार या.
गार वाटते.
आल्या कुठं बोलतो कुठं राहिल्या?
ते द्यायला गेले.
तर तुम्ही म्हणाल की एवढ्याच बायका येऊन गेल्या का, तर खूप बायका आलेल्या, बाकी पण आलेल्या, तिघी चौघी अजून आलेल्या. पण कसं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये ज्यांना यायला आवडतं ना त्यांचंच घेते मी, म्हणजे ज्यांना नसेल आवडत त्यांचं नाही शूट करत. पण <laughs> आणि ह्या तर माझ्या नेहमीच्या मैत्रिणी आहेत. आम्ही सगळ्यात मला माझ्या व्लॉग्समध्ये खूप वेळा दिसतोय. आजचा हा कार्यक्रम इतका छान झाला, सगळ्यांच्याकडे गेलो, मस्त मज्जा आली. आणि अजून पोरं असली ना तरी की अजून कार्यक्रम कुठलेही करताना जेव्हा घरात सगळं घर भरल्यासारखं वाटतं, आम्ही दोघंच जेव्हा असतो ना तेव्हा असं अगदी उदास वाटतं मला नेहमी. आता डॉलू होती तर खूप छान वाटलं.
सगळ्यांना मी प्रसादाला खजूर दिले होते, कारण की बऱ्याच जणांचा उपवास असतो ना, आणि एकादशीचा ज्यांचा उपवास असेल ते लोक उद्या दुसऱ्या सकाळी उपवास सोडतात, त्याच्यामुळं मी सगळ्यांना मग असं खजूरच दिले होते, बाकी काही हे केलेलं नाही. आणि पुस्तक वगैरे तर देत नाही मी, कारण काय करतात लोकं सगळे, म्हणजे पुस्तक सर्रास बघा आपण देतो आणि ते घरीच तसंच राहून जातं, आणि मग त्यामुळे आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही पुस्तक कुणीच देत नाही. चला तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.
यांना म्हटलं मला वेफर आणून द्या, मग ते म्हणतात हा.
म्हणून फोटो घे का आमचा.